नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाला बलशाली करण्यासाठी महिलांना जास्तीत जास्त अधिकार द्यायला हवेत, पंतप्रधान. देशविरोधी घोषणा देणाऱ्यांना समर्थन ही वैचारिक अपरिपक्वता असल्याचं सांगत अरुण जेटली यांची राहुल गांधींवर टीका. गुजरातमध्ये आठ ते दहा दहशतवादी घुसल्याची शक्यता, गुप्तहेर खात्याचा अतिदक्षतेचा इशारा. जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी आमदार नितेश राणे यांच्यासह अडतीस जणांना दहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. सिंधुदुर्गातलं आंदोलन काँग्रेसनं जाणीवपूर्वक चिघळवलं, सेना भाजपाचा आरोप, तर सरकार दडपशाही करत असल्याचा नारायण राणे यांचा प्रत्यारोप. नंदुरबार जिल्ह्यात सशस्त्र दरोडेखोरांच्या हल्ल्यात रेल्वे स्थानक व्यवस्थापकाचा मृत्यू. मुंबईत गिरगाव इथे बोरवेलमध्ये अडकून दोघांचा बळी. आणि पावसामुळे आशिया चषक क्रिकेट स्पर्धेची अंतिम लढत पंधरा पंधरा षटकांची, नाणेफेक जिंकून भारताचं प्रथम क्षेत्ररक्षण. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाला बलशाली करण्यासाठी महिलांना जास्तीत जास्त अधिकार द्यायला हवेत, असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलंय. नवी दिल्लीत राष्ट्रीय महिला लोकप्रतिनिधी परिषदेच्या समारोप प्रसंगी ते आज बोलत होते. महिला लोकप्रतिनिधींना अधिक सक्षम करण्याची गरज पंतप्रधानांनी यावेळी व्यक्त केली.
महिला सशक्तिकरण ये मनोवैज्ञानिक अवस्था को बदलने की आवश्यकता मुझे लगती है. सशक्तिकरण उनका होता है जिनका सशक्त नहीं है, लेकिन जो इन सशक्त है उनका सशक्तिकरण कौन करेगा? और ये बात मेरे गले नहीं उतरती कि पुरुष होते कौन है जो सशक्त करेंगे.
लेकिन आवश्यक ये है कि हम स्वयं को पहचानें।
महिलांना संधी दिल्यानंतर सकारात्मक परिणामच दिसून येतात, असे गौरवोद्गारही त्यांनी यावेळी काढले.
जो सामर्थ्य और शक्ति ईश्वर प्रदत्त आप लोगों को है, महिलाओं को है, जिसको पहचानना स्वयं में बहुत आवश्यक है. मल्टीटास्क एक्टिविटी आज मैनेजरियल वर्ल्ड में एक विशिष्ट शक्ति के रूप में माना जाता है, लेकिन हमारे देश में महिलाओं की ओर देखिए, शायद मल्टीटास्क एक्टिविटी में इनसे बढ़कर कोई नहीं हो सकता. मेरा ये मत है कि पुरुषों में टेक्नोलॉजी को एडॉप्ट करने की जितनी ताकत है, उससे ज्यादा टेक्नोलॉजी को एडॉप्ट करने की ताकत महिलाओं में है.
देशविरोधात घोषणा देणाऱ्यांना समर्थन देणं ही वैचारिक अपरिपक्वता असल्याचं सांगत केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्यावर जोरदार टीका केली आहे. उत्तर प्रदेशात वृंदावन इथे भाजपा युवा मोर्चाच्या परिषदेचा समारोप जेटली यांच्या उपस्थितीत आज झाला, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना अरुण जेटली यांनी डाव्या पक्षांवरही शरसंधान साधलं. गुजरातमध्ये आठ ते दहा दहशतवादी घुसण्याच्या प्रयत्नात असल्याची माहिती राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेनं गुजरात सरकारला दिली आहे. या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये अतिदक्षतेचा इशारा जारी करण्यात आला असून राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेचं पथक गुजरातमध्ये दाखल झालंय. गांधीनगरमध्ये नौदल, पोलीस तसंच सैन्य दलाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात आली. तटरक्षक दल तसंच दहशतवाद विरोधी पथकांना दक्ष राहण्याचे आदेश यावेळी देण्यात आले. त्याचप्रमाणे वेरावळ, सोमनाथ, अंबाजी, जामनगर इथल्या मंदिरांसह गुजरातमधल्या नद्या, धरणं, तेल आणि नैसर्गिक वायू प्रकल्पांची सुरक्षाही वाढवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात डंपर मालक चालक संघटनेच्या आंदोलनाच्या वेळी जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी अटक करण्यात आलेले काँग्रेसचे आमदार नितेश राणे यांच्यासह इतर अडतीस आंदोलकांना प्रथम वर्ग न्यायदंडाधिकाऱ्यांनी दहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संग्राम प्रभुगावकर आणि जिल्हा बँकेचे अध्यक्ष सतीश सावंत यांचा समावेश आहे. कणकवलीसह संपूर्ण जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती बिघडू नये म्हणून कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कोकण परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक प्रशांत बुर्डे सिंधुदुर्ग जिल्ह्यात असून सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
दरम्यान या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि भाजपा नेत्यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. सिंधुदुर्ग जिल्ह्यात पोलिसांनी महसूल विभागाच्या जाचक अटींविरोधात डंपर चालक मालक संघटनांनी पुकारलेल्या आंदोलनाला सर्व पक्षांचा पाठिंबा होता. मात्र काँग्रेसनं हा प्रश्न जाणीवपूर्वक चिघळवला असा आरोप शिवसेना आणि भाजपानं केला आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर राज्यमंत्री आणि शिवसेना नेते दीपक केसरकर, खासदार विनायक राऊत आणि भाजपा प्रवक्ते माधव भंडारी यांनी आज मुंबईत संयुक्त पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी त्यांनी वाळू वाहतुकीसंदर्भात जिल्हाधिकारी सूडबुद्धीनं कारवाई करत असल्याचं सांगितलं. यासंदर्भात जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांवर कारवाईची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली असल्याचंही ते म्हणाले. गौण खनिजांच्या वाहतुकीच्या अटीसंदर्भात समितीची स्थापना करून याबाबतचा अहवाल दोन दिवसात सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिल्याची माहिती सेना भाजपाच्या नेत्यांनी यावेळी दिली आहे. गौण खनिजाची वाहतूक करणाऱ्या डंपर चालक आणि मालकांचं प्रशासन आणि पोलीस यंत्रणा शोषण करत असल्याचं सांगत सरकार दडपशाही करत असल्याचा आरोप काँग्रेसचे ज्येष्ठ नेते नारायण राणे यांनी केलाय. आज ओरोसमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डंपर चालक मालक हे वाळू माफिया नाहीत, मात्र पोलिसांपासून प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून हप्ते घेतले जातात असं ते म्हणाले. महसूल विभाग आणि पोलिसांकडून जाचक अटी लादल्याच्या पार्श्वभूमीवर आपल्या न्याय्य मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्यांवर लाठीमार करण्यात आला. यावेळी सेना भाजपाच्या नेत्यांनी पळ काढल्याची टीकाही राणे यांनी यावेळी केली. या प्रकरणी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा झाली असून दोषींवर कारवाई करण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिल्याचं राणे यांनी सांगितलं. आंदोलनाची पुढची दिशा उद्या ठरवणार असल्याचंही राणे यावेळी म्हणाले. नंदुरबार जिल्ह्यातल्या नवापूर रेल्वे स्थानकाच्या परिसरात आज पहाटे रेल्वे स्थानक व्यवस्थापक प्रभाकर सिंग यांच्या निवासस्थानावर दरोडेखोरांनी टाकलेल्या दरोड्यात त्यांचा मृत्यू झाला असून अन्य दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. आज पहाटे दोन ते अडीचच्या सुमाराला चड्डी बनियन घातलेल्या टोळीनं सिंग यांच्या घरावर दरोडा घातला. यावेळी त्यांची पत्नी सरिता आणि मुलाला जबर मारहाण झाली. उपचारादरम्यान सकाळी नऊच्या सुमाराला प्रभाकर सिंग यांचा मृत्यू झाला. दरोडेखोरांनी दागिने आणि मोबाईलसह अडुसष्ट हजार रुपयांचा ऐवज लुटल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या प्रकरणी नवापूर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रभाकर सिंग हे कोलदा रेल्वे स्थानकात स्थानक व्यवस्थापक म्हणून कार्यरत होते. मुंबईत गिरगाव भागातल्या फणसवाडी इथे आज एका अरुंद बोरवेलमध्ये अडकून दोन जणांचा मृत्यू झालाय. चाळीस फूट खोल असलेल्या बोरवेलमध्ये अडकल्याची माहिती मिळताच अग्निशमन दलाचे जवान तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलानं शर्थीचे प्रयत्न करत अडकलेल्या दोघांना बाहेर काढलं, मात्र रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलंय.
म्हैसाळ सिंचन योजनेचं पाणी जत तालुक्याला अग्रक्रमानं मिळावं या मागणीसाठी जत शहरातली बाजारपेठ आणि दैनंदिन व्यवहार आज बंद ठेवण्यात आले होते. याच मागणीसाठी काही शेतकऱ्यांनी गेल्या आठवड्यापासून बेमुदत उपोषणही सुरू केलं होतं. आजच्या व्यापार बंद आंदोलनादरम्यान पाणी सोडण्याचा प्रश्न येत्या चार दिवसात सोडवण्याचं आश्वासन पाटबंधारे खात्यानं दिलं असून त्यामुळे हे बंद आंदोलन दुपारनंतर समाप्त होऊन सर्व व्यवहार सुरळीतपणे चालू झाले. पाण्याच्या मागणीसाठी गेल्या सहा दिवसापासून शेतकऱ्यांनी सुरू केलेलं बेमुदत उपोषणही आज दुपारनंतर मागे घेण्यात आलं आहे. उत्पादन शुल्काच्या विरोधात देशभरात सराफा व्यापारी संघटनांनी बेमुदत संप पुकारलाय. गडचिरोली जिल्ह्यातही गेल्या पाच दिवसापासून सराफा व्यापारी संघटनेकडून कडकडीत बंद पाळण्यात येतोय. सरकारनं सराफा व्यावसायिकांवर लादलेलं उत्पादन शुल्क तत्काळ रद्द करावं अशी मागणी करत आज सराफा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी स्थानिक खासदार अशोक नेते यांना घेराव घातला. तसंच काळ्या फिती लावून केंद्र सरकारचा निषेधही नोंदवला. मागणी पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा सराफा संघटनेनं दिला आहे. व्यापाऱ्यांवर अन्याय होत असेल तर यासंदर्भात वरिष्ठांकडे पाठपुरावा करण्यात येईल असं आश्वासन अशोक नेते यांनी यावेळी दिलं.
हे जे बजेट आहे सर्वसामान्यासाठी आहे. मग त्यामध्ये शेतकरी असेल, शेतमजूर असेल, व्यापारी असेल, व्यावसायिक असेल, सर्व वर्गासाठी अतिशय चांगलं हे बजेट आहे आणि याचा फायदा सर्वांना होणार आहे. एवढं चांगलं बजेट आहे. पण असं असताना हे अकबारी कर वाढवणं हा खरोखर यांच्यावर अन्याय आहे. पण यामध्ये मी स्वतः लक्ष घालून मी तपासणी करतो. असं जर झालं असेल, त्यांच्यावर अन्याय झाला असेल तर स्वतः मी या क्षेत्राचा खासदार म्हणून संबंधित मंत्र्याकडे, संबंधित विभागाकडे मी पाठपुरावा करतो.
अकोल्यातही उत्पादन शुल्काच्या विरोधात सराफा संघटनांनी निषेध सभा घेऊन तसंच मोटरसायकल रॅली काढून निषेध नोंदवला. आपल्या रोजच्या जगण्यातला बदल हा पर्यटनाचा ढोबळ अर्थ. मात्र त्याही पलीकडे सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, सुरक्षित पर्यटन आणि आर्थिक विकासाची संधी हे पर्यटन क्षेत्राचे विविधांगी पैलू. पर्यटन क्षेत्राच्या याच पैलूंवर चर्चा करण्यासाठी राज्याचे पर्यटन संचालक सतीश सोनी आणि राष्ट्रीय स्तरावरील गिर्यारोहण प्रशिक्षक आनंद शिंदे हे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार, तुमच्या दोघांचंही साडेनऊच्या बातम्यांमध्ये स्वागत.
नमस्कार नमस्कार.
आपल्याकडे पर्यटनाला खूप महत्व आहे. अनेक संत महंतांनी देखील पर्यटनावर लिहिलेलं आहे. आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात पर्यटनाच्या महत्वाबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
पर्यटन हा सर्वांच्या आयुष्यात एक महत्त्वाचा अविभाज्य अंग आहे. वेगवेगळे लोक पर्यटनाची वेगळी परिभाषा करतात. माझ्या हिशोबाने किंवा शासनाच्या हिशोबाने एखादी व्यक्ती जर आपल्या घरापासून कोणत्या कामानिमित्त, तो बिझनेस असू दे किंवा व्यवसायानिमित्त किंवा कुटुंबासह सहलीसाठी गेलेला किंवा धार्मिक गोष्टीसाठी गेलेला, जेव्हा तो चोवीस तास स्वतःच्या घरातून बाहेर जातो त्याला आम्ही पर्यटक म्हणतो, पर्यटक समजतो. आणि त्यासाठी त्यावेळेस त्याला जे आनंद घ्यायचा आहे, त्याला जे सोयी सवलती द्यायच्या आहे, त्याच्यासाठी जे काम करायचे त्यासाठी राज्य शासन आपलं धोरण आखते की पर्यटकांना योग्य सोयी सवलती देणे, राज्यांतर्गत पर्यटन वाढवणे, आंतरराज्यीय पर्यटन वाढवणे आणि विदेशी पर्यटकांचा ओढ आपल्याकडे वाढवणे म्हणजे परकीय चलन आपल्याला मिळेल. त्या दृष्टीनं पर्यटनाचं महत्त्व आमच्या हिशोबाने आहे.
बरोबर. सर, तुम्ही गिर्यारोहण करता आणि गिर्यारोहणाला आपण एक साहसी पर्यटन अशा ह्याच्यात सुद्धा वळवून घेऊ शकतो.
बरोबर.
म्हणजे गिर्यारोहणात जो एक आनंद असतो तो वेगळाच असतो. तुमच्या दृष्टीने पर्यटनाचं महत्व आपल्या आयुष्यात कसं आहे?
सध्याचं आयुष्य जे आहे ते फार धकाधकीचं आणि ताणतणावाचं झालेलं आहे.
बरोबर.
यातून आपण सध्या राहत असलेली ब्लॉक संस्कृती, यातून नातेसंबंध देखील फारसे चांगले राहिल्याचं दिसून येत नाही. तर या सगळ्यांवर एक उत्तम उपाय हा पर्यटनाचा ठरू शकेल.
हम्म.
आणि सोनी सर म्हणाले त्याप्रमाणे राज्यात महसूल वाढवणे, रोजगाराच्या संधी वाढवणे ह्या दृष्टीने पर्यटनाचं फारच महत्त्व आहे आणि तो फार उत्तमरित्या वाढला पाहिजे.
बरोबर. आपण पर्यटन तुम्ही दोघांनीही सांगितलं त्याप्रमाणे दोन गोष्टींसारखे ते करतो. एक आनंद मिळावा, मौज मजा करावी म्हणून, आणि दुसरं म्हणजे सर म्हणाले तसं आपल्याला एक काहीतरी मनोरंजनाबरोबर प्रशिक्षण पण मिळतं, आपल्या कक्षा खूप रुंदावतात यासाठी सुद्धा, आणि त्यामुळे महसूल मिळतो, आपल्या राज्याचा विकास व्हायला मदत होते यासाठी पण. तर सर तुम्ही सांगा की पर्यटनामुळे महसूल वाढणं किंवा रोजगार निर्मिती होणं हे आपल्या राज्याच्या दृष्टीने आपलं राज्य सरकार त्यासाठी कशी काय पावलं उचलतंय आणि यासाठी आपलं राज्य कितव्या स्थानावर आहे?
प्रवास आणि पर्यटन हे नोकरी निर्माण करणारे एकमेव महत्त्वाचं क्षेत्र साधन आहे. त्या दृष्टीनं आमची उपाययोजना चालू आहे. तीन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या इथं मला नोंदवायच्या आहेत. प्रथम, महाराष्ट्र शासनाने दोन हजार सोळामध्ये आता नवीन पर्यटन धोरण जाहीर केलं. त्यामध्ये पर्यटन प्रकल्प हे याच्यामध्ये खाजगी गुंतवणूक यावीसाठी वेगवेगळ्या सवलती आम्ही आमचं एक त्यासाठी कन्सल्टेशन पेपर आम्ही जाहीर केला. त्याच्यात लोकांचे सजेशन मागवले आणि त्यांचा सजेशन, त्यांच्या सूचनांचा अंतर्भाव करून महाराष्ट्र शासन स्वतःचं पर्यटन धोरण लगेच जाहीर करणार आहे.
अच्छा.
त्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टीमध्ये त्यात व्हॅटमध्ये सवलत आहे, लक्झरी टॅक्समध्ये सवलत आहे, करमणूक कर आहे, विद्युत कर आहे, मुद्रांक शुल्क आहे, पाणीपट्टी आहे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सवलतीच्या माध्यमातून. तेवढंच नाही तर एफ एस आय त्यांना वाढवून देता येईल का, जे नॉन डेव्हलपमेंट झोनचे एरिया टुरिझम डेव्हलपमेंट झोन करता येईल का, आणि त्या माध्यमातून पर्यटन क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित करणे आणि रोजगार निर्मिती करणे हा आमचा भाग आहे.
बरोबर.
दुसरं, मेक इन इंडिया नुकतंच आपलं झालं. आपण बघितले असेल की देशाच्या पंतप्रधानाचा पर्यटनावर किती मोठा जोर आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस साहेबांनी पर्यटन विभाग हा स्वतःकडे ठेवला.
काही लोक म्हणतात की काय कारण आहे, कारण की मुख्यमंत्र्यांचाही जो महाराष्ट्राची जे आपली साधन संपत्ती आहे त्याचा योग्य प्रकारे विनियोग होण्यासाठी आपले गड किल्ले असू दे किंवा जागतिक पर्यटन स्थळ असू दे की नदी सागर किनार असू दे किंवा व्याघ्र प्रकल्प असू दे, जंगल संपदा असू दे, हे सर्व जगासमोर राज्यासमोर मांडण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी त्यात पॉलिसी निर्णय घेण्यासाठी स्वतःकडे धरून ठेवलं. आणि आपण बघत असाल की गेल्या एक वर्षामध्ये महाराष्ट्रातील पर्यटकांची संख्येमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. आणि आम्ही जे नवीन पर्यटन धोरण आखतो ते त्या दृष्टिकोनाने आहे की याच्यामध्ये जास्तीत जास्त खाजगी गुंतवणूक यावी आणि रोजगार निर्मिती वाढावी. आपण जर आमचं कन्सल्टेशन बघितलं असेल तर आमचा उद्देश आहे की या येत्या दहा वर्षामध्ये तीस हजार कोटीची गुंतवणूक आणि दहा लक्ष लोकांना रोजगार निर्मिती या दृष्टीने हे मी आखलंय.
बरोबर.
दुसरी गोष्ट, दोन हजार सतरा हे आम्ही व्हिजिट महाराष्ट्र इयर जाहीर केलं आहे.
अच्छा.
म्हणजे काय की लोकांनी आमच्यासाठी येण्यासाठी विविध सोयी सवलती देणे करणे. तिसरं, मुंबई हे आम्हाला आंतरराष्ट्रीय हब सोबत पर्यटनाची राजधानी बनवायची आहे.
करायची. हम्म.
फक्त मुंबईवर आमचा जोर नाही तर तीन जिल्ह्यांना आम्ही पर्यटनाचा स्टेटस दिलाय, वेगळ्या सवलती देतो. पहिले एक सिंधुदुर्ग जिल्हा एकटा होता, आता औरंगाबाद ही पर्यटनाची राजधानी, नागपूर हे व्याघ्र प्रकल्प राजधानी.
हो. अच्छा.
या तिन्ही ठिकाणी पर्यटनामध्ये जे लोक गुंतवणूक करतील त्यांना आम्ही वेगवेगळ्या सवलती देतो आणि त्यांच्यासाठी वन विंडो क्लिअरन्सेस, म्हणजे एकाने प्रकल्प दिला तर त्याला ज्या सवलती परवानग्या लागतील त्या आम्ही लवकरात लवकर कशा देता येईल त्यासाठी आम्ही केलं.
हम्म.
आपण ऐकलं असेल की ईज ऑफ बिझनेस म्हणजे आम्ही म्हणतोय किंवा वन विंडो सिस्टीम म्हणतोय, याच्यामध्ये काय तर आम्ही आता मेक इन इंडिया सतरामध्ये आमच्याकडे वेगवेगळ्या प्रकल्पाचे लोक आले, त्यांच्याशी आम्ही एमओयू केले की एमओयू केले म्हणजे एक त्यांच्या प्रकल्पाचा अभ्यास करून त्यांना ज्या सवलती लागतील त्यांनी पूर्ण प्रकल्प दिल्यावर तो समितीपुढे जाईल, पण त्यासाठी लवकरात लवकर स्पीडअप करण्यासाठी म्हणजे गुंतवणूक आणि रोजगार आणि पर्यटकांच्या सोयी या तिन्ही गोष्टीचा सुरेख संगम करून आम्हाला ते गुंतवणूक महाराष्ट्रात आणण्याची आहे आणि त्या दृष्टीनं महाराष्ट्र शासनाचं आणि पर्यटन विकास महामंडळाचे प्रयत्न आहेत.
हम्म. बरोबर. हम्म. धोरण आहे. बरोबर. सर, आपण म्हणतो महाराष्ट्र हा आपला राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा. आपला देश दगड म्हणजे आपलं राज्य दगडांचं आहे. अनेक पर्वत आपल्या राज्यामध्ये आहेत. समुद्र किनारा एवढा मोठा साडेसातशे किलोमीटर लांबीचा आपल्याला मिळालेला आहे. तुम्ही गिर्यारोहण करता तर फक्त साईट सीइंग हा पर्यावरण पर्यटनाचा उद्देश न राहता त्यातून काहीतरी शिकायलाही मिळावं, काहीतरी साहसी खेळांना प्रोत्साहन मिळावं, या दृष्टीने तुम्ही गिर्यारोहणाकडे बघता का?
हो, नक्कीच. माझं म्हणाल तर मला गिर्यारोहणाने जगाला शिकवलं, त्यानुसार मी सांगू इच्छितो की आज शिवछत्रपतींच्या मावळ्यांनी आणि त्यांच्या स्वराज्याने जे काही चित्र आपल्यासमोर उभं केलंय ते आपण पाहिलंच पाहिजे.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
आणि सध्या लोकांना काय झालंय की सगळं इन्स्टंट हवंय आणि इन्स्टंटच्या नादाला लागून होत आहे काय की पर्यटनाचं नेमकं साईट सीइंगवर ती तहान भागवली जाते, वेळेची कमतरता, चार दिवसात आटपायचं असतं सगळं, ह्या दृष्टीने त्यांना कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त बघायचं असतं, त्यामुळे हे सगळं साईट सीइंगकडे झुकत चाललेलं आहे.
हम्म. हम्म. किंवा चार दिवसात आटपायचं आहे.
खरं तर पर्यटनाचा उद्देश असा असतो की आपला हे जग, आपला देश, आपलं राज्य, त्यातील मंदिरं, हे सगळं मंदिरं, गड किल्ले हे सगळं पाहणं, लोकजीवन, साहित्य, संस्कृती, कला ह्या सगळ्यांची देवाणघेवाण हे सगळं पर्यटनाचं अपेक्षित असतं. पण तसं होत नाहीये.
आणि गिर्यारोहण हा इतका सुंदर विषय आहे की मानवी व्यक्तिमत्वाचा एक सर्वांगीण विकास साधण्याचं साधण्याची क्षमता ह्या गिर्यारोहणात आहे. तुम्ही आज बघाल तर महिला सुद्धा या क्षेत्रात खूप पुढे आहेत.
बरोबर. नाही, पण तुम्ही हे म्हणताय बरोबर आहे, साहसी आहे, पण कधी कधी मग लोक तेच म्हणतात की ह्या अशा अतिसाहसामुळे आपण बघतो की काही ठिकाणी दुर्घटना घडल्यात. म्हणजे आता आपण स सध्याच बघितलं मुरुड समुद्र किनाऱ्यावर असे सहलीला गेलेले आणि त्यातल्या त्या विद्यार्थ्यांचा अनेक विद्यार्थी त्यामध्ये गेले, किंवा हल्ली सेल्फी काढायचं, एखाद्या ठिकाणी जायचं आणि सेल्फी काढायचं आणि त्याच्यामुळे सुद्धा दुर्घटना घडायला लागलेल्या आहेत. तर याबाबत सुद्धा लोकांनी कशी प्रिकॉशन घेतली पाहिजे असं सांगू शकाल तुम्ही?
जसं मी आता म्हणालो, गिर्यारोहणातून सर्वांगीण विकास साधता येतो, पण त्यासाठी काही शिस्त ही बाळगली पाहिजेच. शिस्त नाही बाळगली तर आमच्याकडे गिर्यारोहणाला एक शिकारीचा नियम लागू होतो. सशाच्या शिकारीला वाघाची तयारी हा एक शब्द इथं वापरला जातो. आणि गिर्यारोहणात रिस्क ही फार कॅल्क्युलेटेड असते. तसं जर तुम्ही नाही केलं, सशाच्या शिकारीला जर तुम्ही वाघाच्या तयारीने नाही गेलात तर शिकाऱ्याची शिकार होण्याची जास्त शक्यता असते. आणि नेमकं या प्रकरणांमध्ये तसंच होतंय. या सेल्फीचा आता सध्या वाद जरी शमला असला तरी त्याचा पब्लिकवरचा इम्पॅक्ट अजून संपलेला नाही.
सहलींचा हे करून आपल्याकडे एक जी आर सुद्धा काढलेला की सहली बंद करा, नंतर तो मागे घेतला. पण खरं तर विद्यार्थी दशेमध्ये सहलींना जाणं हे खूप महत्वाचं आहे,
फार महत्वाचं आहे. कारण शाळेमध्ये एक चौकटीत बद्ध असलेलं शिक्षण दिलं जाते, ही चौकट मोडून थोडंसं बाहेर, म्हणजे तसं म्हणायला गेलं तर बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे यांनी या ठिकाणी नेमकं केलं काय हे शाळेत नाही शिकवता येणार. सिंहगड तुम्ही प्रत्यक्ष जाऊन बघितल्याशिवाय किंवा पावनखिंडीला भेट दिल्याशिवाय त्यांनी तिथं नेमकं केलं काय, पण एवढ्या परिस्थितीत त्यांनी किती महत्वाचं काम केलं हे तिथं गेल्याशिवाय नाही कळत.
बरोबर.
ही भौगोलिक परिस्थिती.
यांच्या मताशी मी पूर्णतः सहमत आहे, कारण की राज्य शासनाने याच बाबतीत आपण बघितलं असेल की आम्ही दहा दिवसाचा रायगड महोत्सव घेतला.
हो.
रायगड किल्ला एएसआय असल्यामुळे फार नाही करता येत, पण आम्ही रायगड महोत्सव घेऊन पूर्ण रायगडचा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा, दहा दिवस आमच्याकडे इतकी इतकी वेक्षणे गर्दी होती, आम्ही तिथं केलं.
संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचला.
तिथंच नाही तर दिल्लीला आम्ही महाजत्रा भरवली, सत्तर लाख लोकांनी, सत्तर हजार लोकांनी पर दिवस तिथं भेट दिली, रायगड महोत्सवाला भेट दिली. जेवढे गड किल्ले हे आपली संस्कृती जालना आहे हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे.
बरोबर.
आपल्याकडे जे वेगवेगळ्या फेअर्समध्ये आम्ही जातो, महाराष्ट्र पर्यटन विकास मंडळ फक्त महाराष्ट्रात नाही तर राज्यामध्ये, इतर राज्यामध्ये किंवा आंतरदेशामध्ये, अमेरिकेमध्ये जाऊ द्या की I T B बर्लिनला जाऊ द्या की लंडनला जाऊ द्या, प्रत्येक जागी आम्ही आमचे गड किल्ले, आपले समुद्र किनारे, आपले वर्ल्ड हेरिटेज साईट यांचा प्रचार प्रसार करतो. एवढंच नाही तर आमचे जे वेगळे वेगळे व्हिडिओ जातात किंवा आमचे उदाहरण घ्याल तर मॅगझिन महाराष्ट्र अनलिमिटेड आमचे मॅगझिन आहे, आम्ही हे सर्वांना उपलब्ध करतो. आपण कुठे रेल्वे स्टेशनला नाही पण एअर इंडियामध्ये जा किंवा वेगवेगळ्या फ्लाईट्समध्ये जा, आपण हे देतो, मोठ्या मोठ्या जागी देतो. याच्यातून आता हा अंक जो बघाल आपण, आमचा नवीन अंक आहे, हा कोकणाबद्दलचा आहे.
बरोबर.
आणि कोकणामध्ये नुकतीच आम्ही आमची इन्स्टिट्यूट ऑफ स्कुबा डायव्हिंग हे सुरू केली आहे. हे आंतरराष्ट्रीय स्तरावरची एशियातली पहिली इन्स्टिट्यूट आहे जिथं स्कुबाचं प्रशिक्षण आम्ही देतो. कोरल आयलँड, डीप आयलँड आणि कोकणाची संपदा याचा हा आमचा प्रयत्न आहे. आणि हा सर्व आम्हाला महाराष्ट्राचा ठेवा चांगला ठेवा. महाराष्ट्रासमोर नाही तर सर्व देशासमोर, जगासमोर दाखवायचा, पर्यटनाच्या माध्यमातून दाखवायचा आहे, ज्याच्यामुळे कोकणातल्या लोकांना वेगळा रोजगार उपलब्ध होईल.
सगळ्यांना दाखवायचा आणि तो पर्यटनाच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो. बरोबर.
अजून एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते की कोकणाच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी नुकतीच केंद्र सरकारने शंभर कोटीची स्वदेश दर्शनची योजना जाहीर केली.
अच्छा.
त्याच्यामध्ये तिथल्या ज्या बोट हाऊसेस आहे, आम्ही असे पाच पाकिट निवडले, त्या एकाच एक ग्रोथ सेंटर त्याला धरून त्यासाठी बोटी, राहण्याची व्यवस्था, कल्चर निवासस्थान अशा वेगवेगळ्या सोयी आम्ही त्या शंभर कोटीचा आमचा देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
हम्म सगळं देण्याचा आपल्याला प्रयत्न आहे. बरोबर. खरं तर सर हा विषय एवढा मोठा आहे की आपल्याला ही दहा मिनिटं पुरणार नाहीत, पण पु ल देशपांडेंनीच म्हणून ठेवलंय की माणूस फिरत राहिला तर त्याचं नशीबही फिरतं. आणि संत रामदासांनी सुद्धा म्हटलेलं आहे, केल्याने देशाटन पंडित मैत्री सभेत संचार. पहिलं पर्यटनाला त्यांनी महत्व दिलेलं आहे. त्यामुळे पर्यटनामुळे आपला व्यक्तिमत्व विकासही होतो, समाजाचा विकासही होतो आणि पर्यटनात रोजगाराच्या संधी मिळाल्यामुळे एकूणच आपला महसुलाचाही विकास होतो. असं हे पर्यटन क्षेत्र आहे, त्याच्यावर बोलण्यासारखं खूप आहे. पण तरी महाराष्ट्राच्या पर्यटनाबद्दल आणि एकूणच साहसी पर्यटनाची सुद्धा कशी गरज आहे पर्यटनाबद्दल, ह्याबद्दलची तुम्ही माहिती सांगितलीत त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद.
महसुलाबद्दल.
यानंतर वळूया इतर बातम्यांकडे. पुण्यातल्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संस्थापक संचालक पी के नायर यांच्या निधनाबद्दल राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयात आज श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. माहिती आणि प्रसारण खात्याचे सचिव सुनील अरोरा, राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संचालक प्रकाश मगदुम, अभिनेते अमोल पालेकर यावेळी उपस्थित होते. एक हजार चित्रपट आणि लघुपटांचं डिजिटायझेशन योग्य पद्धतीनं करणं हीच नायर यांना खरी श्रद्धांजली ठरेल, अशा शब्दात सुनील अरोरा यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. नायर यांच्या निधनानं एका बुद्धिमान मार्गदर्शकाला आपण मुकलो आहोत, अशी शोकभावना मगदुम यांनी यावेळी व्यक्त केली. आयसीसीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आगामी टी ट्वेंटी क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत कुठलेही आर्थिक गैरव्यवहार आणि मॅच फिक्सिंगसारखे प्रकार होणार नाहीत याकडे लक्ष असून योग्य ती खबरदारी घेतल्याचं आयसीसीच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे प्रमुख सर रॉनी फ्लॅनगन यांनी सांगितलंय. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. भारतात सट्टेबाजीला कायदेशीर करायला आपलं समर्थन असल्याचं ते म्हणाले. व्यवस्थापनाचं उत्तम उदाहरण आणि मुंबईची ओळख असलेले डबेवाले आगामी टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धेचा प्रचार आणि प्रसाराचं काम करणार आहेत, असंही त्यांनी सांगितलं. यासाठी त्यांच्या डब्यावर आयसीसी टी ट्वेंटीचे स्टिकर तसंच आयसीसी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं वेळापत्रक लावण्यात येणार आहे. अशा पद्धतीनं प्रचाराची जबाबदारी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेनं त्यांच्यावर सोपवली आहे. बांगलादेशात सुरू असलेल्या आशिया चषक क्रिकेट स्पर्धेच्या अंतिम लढतीत आज बांगलादेशचे फलंदाज भारतीय गोलंदाजीला चोख प्रत्युत्तर देताना दिसत आहेत. सुरुवातीपासून षटकामागे सहा धावांची गती राखत त्यांनी धावसंख्येला चांगला आकार दिलाय. फटकेबाजी करताना सौम्य सरकार आणि तमीम इक्बाल ही सलामीची जोडी फारशी चमक दाखवू शकलेले नाहीत, पण त्यानंतर आलेल्या फलंदाजांनी मात्र आपली कामगिरी चोख पार पाडली आहे.
मिरपूर इथे आज संध्याकाळी आलेल्या जोरदार पावसामुळे सामन्याचं भवितव्य टांगणीला लागलं होतं. मात्र काही वेळानं पाऊस थांबला आणि पंचांनी पंधरा पंधरा षटकांचा सामना खेळवण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार रात्री नऊ वाजता ही लढत सुरू झाली आहे. भारतानं नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा बांगलादेशच्या बारा षटकात पाच गडी बाद त्र्याऐंशी धावा झाल्या होत्या. हवामान. अमरावती जिल्ह्यातल्या मोर्शी, धामणगाव आणि चांदूर तालुक्यात आज मुसळधार पावसासह गारपीट झाली. अंगावर वीज पडून दोन व्यक्तींचा मृत्यू झाला असून या अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे तीनही तालुक्यातील गहू आणि संत्रा पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय, असं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. येत्या छत्तीस तासात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल. मात्र याच काळात उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील, असा अंदाज हवामानशास्त्र विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तेहतीस किमान वीस, नागपूर पस्तीस आणि वीस, पुणे तेहतीस आणि सोळा, औरंगाबाद तेहतीस आणि वीस, नाशिक तेहतीस आणि पंधरा, कोल्हापूर पस्तीस आणि बावीस, रत्नागिरी तेहतीस आणि वीस, सोलापूर सदतीस आणि चोवीस आणि अमरावती कमाल पस्तीस किमान एकवीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाला बलशाली करण्यासाठी महिलांना जास्तीत जास्त अधिकार द्यायला हवेत, पंतप्रधान. देशविरोधी घोषणा देणाऱ्यांना समर्थन ही वैचारिक अपरिपक्वता असल्याचं सांगत अरुण जेटली यांची राहुल गांधींवर टीका. गुजरातमध्ये आठ ते दहा दहशतवादी घुसण्याची शक्यता, गुप्तहेर खात्याचा अतिदक्षतेचा इशारा. जिल्हाधिकारी कार्यालयाची तोडफोड केल्याप्रकरणी आमदार नितेश राणे यांच्यासह अडतीस जणांना दहा मार्चपर्यंत पोलीस कोठडी. सिंधुदुर्गातलं आंदोलन काँग्रेसनं जाणीवपूर्वक चिघळवलं, सेना भाजपाचा आरोप, तर सरकार दडपशाही करत असल्याचा नारायण राणे यांचा प्रत्यारोप. नंदुरबार जिल्ह्यात सशस्त्र दरोडेखोरांच्या हल्ल्यात रेल्वे स्थानक व्यवस्थापकाचा मृत्यू. मुंबईत गिरगाव इथे बोरवेलमध्ये अडकून दोघांचा बळी. आणि पावसामुळे आशिया चषक क्रिकेट स्पर्धेची अंतिम लढत पंधरा पंधरा षटकांची, नाणेफेक जिंकून भारताचं प्रथम क्षेत्ररक्षण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.